आळंदी या तीर्थक्षेत्री 2013पासून आपण दिंडी घेऊन जातो. सर्वसाधारण 150 175 लोक भाविक अवसरी खुर्दपासून आळंदीला नेले जातात. वास्तविक पाहता त्या ठिकाणी आपल्याला राहण्याची सोय नव्हती. काळ भैरवनाथ पायदिंडी सोहळ्याच्या वतीनं 2 गुंठे जागा घेऊन 45 लाख रुपयाची इमारत आपण त्या ठिकाणी बांधलेली आहे आणि तेव्हापासून आजपर्यंत आपण किमान 175 200 लोक त्या ठिकाणी घेऊन जातो. हे मोठ्या भाविकांसाठी, परंतु आपल्या गावामधील जी लहान मुलं आहेत त्या मुलांना कुठंतरी संस्कार लागावेत. वास्तविक पाहता अवसरी खुर्दमध्ये 5-6 मळ्यांमध्ये आणि गावांमध्ये सप्ताह होतात. त्या सप्ताहाला आपण आळंदीवरून टाळकरी किंवा गायक वादक आणतो, परंतु आमच्या मनामध्ये असा विचार आला की आपण बाहेरून गायक वादक टाळकरी आणतो, आपल्या गावामध्ये ते घडवावेत. या उद्देशाने गेल्या वर्षापासून आपण श्री काळभैरवनाथ धर्म भैरवनाथ विद्यालयामध्ये सर्वसाधारण 100 मुलांचा बालसंस्कार वर्ग त्या ठिकाणी 10 दिवस घेतला गेला. चालू वर्षीसुद्धा आपण त्याच्यामध्ये थोडीशी बदल केला, छोटी छोटी मुलं कमी केली आणि ज्यांना समजतंय समजदार अशा 40 मुलांचा वर्ग चालू वर्षी आपण या ठिकाणी भैरवनाथ विद्यालयामध्ये घेतलेला आहे. त्या ठिकाणी हरिपाठ, गीतापाठ, हनुमान चालिसा, अनेक प्रार्थना आणि संस्कार दिले जातात. प्रत्येक विद्यार्थ्याला मोबाईलपासून दूर कसं राहता येईल आणि घरामध्ये वागताना आईवडिलांचं दर्शन घेणं, तुळशीला पाणी घालणं, गळ्यामध्ये माळ घालणं, प्रत्येक थोर मोठ्या माणसाला रामकृष्ण हरी म्हणणं आणि बाहेर निघताना आईवडिलांचं दर्शन घेऊन बाहेर पडणं, कपाळाला गंध असणं, ही हिंदू संस्कृती जपण्यासाठी आपलं मंडळ मनापासून प्रयत्न करीत आहेत. देहू या ठिकाणचे श्री भगवान महाराज जाधव हे मार्गदर्शक म्हणून 10 दिवस काम करतात. श्री काळ भैरवनाथ पायदिंडी सोहळ्याचे सर्व संचालक अविरत कष्ट घेऊन गेल्या वर्षापासून हा बालसंस्कार वर्ग या ठिकाणी घेत असतात आणि मुलांना त्यापासून अनेक फायदे होतात, मुलं संस्कारित होतात. बाह्य वळणामध्ये जाण्यापेक्षा 10 दिवस मुलं चांगल्या वातावरणामध्ये चांगल्या संगतीमध्ये राहतात आणि त्या ठिकाणी महाराजांच्या वतीनं काळ भैरवनाथ पायदिंडी सोहळ्याच्या वतीनं त्यांना नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था केली जाते. मागील वर्षी आम्ही त्यांना ग्रंथ दिले, त्यांना कपडे दिले. चालू वर्षीसुद्धा त्यांना कपडे आणि जेवण देण्याची व्यवस्था आम्हाला करता नाही आली, परंतु नाश्ता देण्याची व्यवस्था चालू वर्षी आम्ही केली. या ठिकाणी असणारी सर्व मुलं अतिशय खुशी आहेत, आनंदी आहेत आणि त्यांच्या वर्तनामध्ये निश्चित बदल झालेला आहे. असाच बदल करण्याचा आमचा संकल्प आहे. प्रत्येक सप्ताहामध्ये आपल्या गावातील 10-12 विद्यार्थी वारकरी गणवेशामध्ये टाळकरी म्हणून उभे राहतील अशी आम्हाला खात्री आहे आणि या ठिकाणी आपला हा वर्ग अविरत चालू राहील अशी श्री काळभैरवनाथ पायदिंडी सोहळ्याचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं आपल्याला ग्वाही देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.